Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
माढ्यातून एक ब्रेकिंग न्यूज आहे. माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार पक्षात तिढा वाढला. राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष आणि माढा लोकसभा लढण्यासाठी इच्छुक असलेले प्रबळ दावेदार अभयसिंह जगताप करणार बंडखोरी. शरद पवार साहेबांवर अत्यंत विश्वास ठेवूनही दुसऱ्या पक्षातून आलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता. अभयसिंह जगताप यांचे कार्यकर्ते आक्रमक. अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असल्याची अभयसिंह जगताप यांची तीव्र प्रतिक्रिया. माढा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अभयदादा जगताप यांनी काढलेल्या भेटीगाठी दौऱ्यामध्ये लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. मतदारसंघाच्या भविष्यासाठी प्रामाणिक भावनेतून सर्वांच्या अभयदादांच्या उमेदवारीसाठी आग्रह आहे. भविष्यातील वाटचालीचा निर्णय पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी विचार विनिमय करून घेण्यासाठी मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यकर्ते आक्रमक झाल्याने जर राष्ट्रवादी पक्षाचे शरद पवार यांनी तिकीट न दिल्यास बंडखोरी करून निवडणूक अपक्ष म्हणून लढवणार असल्याचं अभयसिंह जगताप यांनी प्रसारमाध्यमातून सांगितलंय. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, सातारा.